भविष्यकाळात येणाऱ्या आव्हानांचा सामना करण्यासाठी आपण जे क्षेत्र निवडाल त्याचे मूलभूत ज्ञान आपल्याला तारू शकणार आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे काही नोकऱ्या जातील, पण काही नवीन नोकऱ्या देखील तयार होणार आहेत. आपल्याला जर आपल्या क्षेत्राचे मूलभूत ज्ञान असेल तर आपल्याला लर्न आणि अनलर्न करणे सोपे जाते, असे प्रतिपादन प्रसिद्ध लेखक तथा माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील तज्ज्ञ अच्युत गोडबोले यांनी केले. सिंहगड महाविद्यालयाचे कॅम्पस डायरेक्टर संजय नवले यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. त्याचाच एक भाग म्हणून Student Development and Career Counselling सेलतर्फे आयोजित करण्यात आलेल्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि उद्याचे जग या विषयावर आयोजित व्याख्यानाप्रसंगी अच्युत गोडबोले बोलत होते. यावेळी व्यासपीठावर प्राचार्य doctor Shankar Navale, Ravindra Mokashi, doctor Shankar Jagde, doctor R T Vyavahare उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्राचार्य डॉक्टर शंकर नवले यांनी प्रास्ताविकात या व्याख्यानाचा उद्देश स्पष्ट केला. आपल्या व्याख्यानात गोडबोले यांनी I T क्षेत्रात आतापर्यंत झालेल्या स्थित्यंतराचा आढावा घेतला व सध्या आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे किती आमूलाग्र बदल होतोय हे स्पष्ट केले. येत्या काळात आर्टिफिशियल इंटेलिजन्सला पूरक अशी कौशल्य आत्मसात करावी लागतील तरच टिकाव लागणे शक्य आहे, असेही नमूद केले. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील सुमारे चारशे विद्यार्थी उपस्थित होते. सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक शशिकांत हिप्परगी व प्राध्यापक विनय जोकर यांनी परिश्रम घेतले. वक्त्यांचा परिचय प्राध्यापक रवींद्र देशमुख यांनी तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक ए ए आलिम यांनी केले होते.